नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोफत भांडी योजना अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे व कोणाला भांडी संच मोफत मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोफत भांडी योजना काय आहे व अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे व याचा मोफत भांडी संच कोणाला मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोफत भांडी संच योजना. Mofat Bhandi Yojana Maharashtra बांधकाम कामगारांसाठी सरकारकडून अनेक फायदेशीर योजना राबवल्या जात आहेत. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सरकारकडून बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच देण्यात येतो. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल आणि अद्याप अद्याप तुम्हाला मोफत भांडी योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तो कसा मिळवायचा, बांधकाम कामगार भांडी योजनेसाठी अर्ज कसा करायचा याबद्दल या ठिकाणी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. बघा, अनेक बांधकाम कामगारांना सरकारद्वारे त्यांच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांबद्दल माहिती नसल्यामुळे ते अशा योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहतात. तुम्ही जर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल तर तुम्हाला सरकारद्वारे राबवल्या जाणाऱ्या बत्तीस योजनांचा लाभ मिळतो. बांधकाम कामगारांसाठी मोफत भांडी योजना खूपच फायदेशीर आहे. आतापर्यंत आतापर्यंत महाराष्ट्रातील अनेक बांधकाम कामगारांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. पण हे लक्षात ठेवा की या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करणे अनिवार्य आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांनाच या योजनेचा लाभ मिळतो. बघा, अशी करा बांधकाम कामगार नोंदणी. बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी बांधकाम कामगार मंडळाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे या ठिकाणी वेबसाईट तुम्ही पाहू शकता, या वेबसाईटवरती तुम्हाला जावं लागणार आहे. बघा, कन्स्ट्रक्शन्स वर्क रिज रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. तुमचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसेस्ड टू फॉर्म यावरती क्लिक करावं लागणार आहे. बघा, प्रोसेस्ड टू फॉर्म याच्यावरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. एक रुपया पेमेंट करून अर्ज सक्रिय करा. मोफत भांडी योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रथम बांधकाम कामगार नोंदणी करणे गरजेचे आहे. बघा, बांधकाम कामगार भांडी योजनेसाठी अर्ज कसा करावा. बांधकाम कामगार भांडी योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करावा लागतो. अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक संदेश येतो, ज्याला आपण मेसेज म्हणतो. जर एकापेक्षा जास्त बांधकाम कामगारांनी मोफत भांडी योजनेसाठी अर्ज केला असेल तर बांधकाम कामगारांना त्या ठिकाणी बोलवले जाते आणि आधार बायोमेट्रिक केली जाते आणि तुमचा अर्ज पात्र ठरला तर तुम्हाला तर तुम्हाला बांधकाम कामगार मोफत भांडी योजनेचा लाभ मिळतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी बांधकाम कामगार योजना आहे म्हणजे मोफत भांडी योजना दोन हजार चोवीस, एकूणच अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे व मोफत भांडी संच कुणाला मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.